आता हे कुठला फ्रीज आहे? inverter fridge आहे. ठीक आहे. आता हे इन्व्हर्टर फ्रीजला आपल्याला बघायचं आहे की ह्याचा कॉम्प्रेसरचा प्रॉब्लेम आहे का ह्याचा PCBचा प्रॉब्लेम आहे. ठीक आहे. तर आता आपल्याला माहीत नाही PCBचा प्रॉब्लेम आहे का ह्याचा कॉम्प्रेसरचा प्रॉब्लेम आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा कॉम्प्रेसर चेक करू. तर ह्याचा कॉम्प्रेसर आणि आपल्याला दोनच पद्धतीने चेक करता येते. कोणत्या कोणत्या पद्धतीनं? एक तर हे जे वाइंडिंग चेक करता येते आणि ह्याचं जे ग्राउंड आहे, ग्राउंड झालं आहे का नाही ते तेवढं चेक करू शकताय आपण. ठीक आहे. तर आता हे जे वाइंडिंग चेक करण्यासाठी काय करायचं, हे जे तीन टर्मिनल आहेत, कुठले कुठले? UVW. नाही, ह्याला कॉमन स्टार्टिंग रनिंग येत आहे का? नाही येत. ह्याला काय म्हणतात? UVW. ठीक आहे. मग आता काय करायचं आहे, ह्याच्या ही UVWचे जे टर्मिनल आहेत, ह्याचं जे हे सॉकेट आहे, हे सॉकेट साईडला काढूया आणि PCB पण आहे साईडला काढून ठेवू. म्हणजे कसं आपलं PCB, हां. आता हे जे तीन टर्मिनल आहेत UVWचे, ह्याचं जे मान आहे ना, म्हणजे जे हे आकडे जे आहेत ना आकडे, ते सगळे एकसारखे यायला पाहिजे. आता जर तुम्ही नॉन इन्व्हर्टरमध्ये चेक करायला गेलात कॉम्प्रेसरचे टर्मिनल, तर तिथं काय होतं आहे, वेगवेगळे दाखवते, बरोबर का? तर इथं काय होतं आहे, ह्याचे जे UVWचे जे आकडे आहेत ना ते सगळे सारखे यायला पाहिजे. तर चेक करण्यासाठी ह्याला नाही कंटिन्युटी सेटवर आपल्याला सेट करायचं आहे. आता बघा, ह्याचं मी नाही UVWचं चेक करतो, ह्याचं किती दाखवते? हां, 13.5. आता दुसरा टर्मिनल चेक करतो ह्याच्यात, तर ते पण तेवढं दाखवते 13.5. हां बा, हां तेवढंच दाखवते 13.5. आता तिसरा टर्मिनल चेक करतो याच्यामध्ये, आता हे बघा ते पण 13.2 दाखवायला आहे. पॉईंटमध्ये जर इकडे तिकडे झालं तर चालतंय, पण असं आता हे 13 दाखवायला आणि दुसऱ्या वेळेस 14, 15, 17 दाखवत असेल तर हे काय, ह्याची जी वाइंडिंग आहे ना ते वाइंडिंग खराब आहे. ठीक आहे. हे झाली एक पद्धत. ह्याचे तिन्ही टर्मिनलचे जे आकडे आहेत ना ते किती यायला पाहिजे? सेम यायला पाहिजे. आणि दुसरी पद्धत कुठली चेक करायची, जसं आपण कॉम्प्रेसर, साधा कॉम्प्रेसर चेक करतात की ग्राउंड आहे का नाही, तसं सेम ह्याच्या टर्मिनलला एक पॉईंट लावायचा, एक प्रोब ठेवायची आणि दुसरी प्रोब कुठे ठेवायची, ह्याच्यात चांगल्या जागेत ठेवायचे. म्हणजे काय होते, कंटिन्युटी दाखवते. जर तुम्ही ह्याच्यावर लावलं, इथं पेंट दाखवलेलं आहे, पेंट लावलेलं आहे, त्यामुळे इथं दाखवलं कंटिन्युटी दाखवणारच नाही. त्यासाठी जे स्वच्छ पाईप आहे ना तिथं लावायचं. हां बघा, इथं नाही, इथं लावूया. इथं दाखवते का? नाही दाखवत. दुसरा टर्मिनल बघू, यूचा, तिथं पण नाही, डब्ल्यूचा त्याला पण नाही. ठीक आहे. म्हणजे हा कॉम्प्रेसर ग्राउंड आहे का? नाही. याची वाइंडिंग कशी आहे? वाइंडिंग पण चांगली आहे. दोन पद्धतीने हे कॉम्प्रेसर ओके. ठीक आहे. तर आता आपण बघूया की हे जे PCB चांगले आहे का नाही बघूया. ठीक आहे. तर PCB खराब आहे का चांगले चेक करण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, आता ह्याचं जे सॉकेट आहे UVWचं, ह्याच्यामध्ये हे बघू शकता तीन टर्मिनल आहेत UVW. आता ह्यातलं बघा तीन टर्मिनल आहेत UVW. तर हे चेक करण्यासाठी आपल्याला PCB काय करावं लागतं आहे, सिरीजमध्ये आहे ना दोन बल्ब घ्यायचे आहेत आपल्याला. आता हे बल्ब किती, एक 60 वॅटचे पण घेऊ शकताय आणि 100 वॅटचे पण घेऊ शकताय. ठीक आहे. आता हे दोन्ही ह्याला फेज न्यूट्रल फेज न्यूट्रल दिलेले, म्हणजे आपल्याला हे परत आता सिरीजमध्ये करायचं आहे. तर आता हे बघा दोन्हीची एक एक वायर काय करायची आपल्याला, जॉईंट करायची एकत्र.
हे वायर एक जॉईंट केली का, आता हे बाकीचे दोन सेपरेट सेपरेट ठेवायच्या वायरी. ठीक आहे, झालं आहे. आता ह्याच्यामध्ये हे बघा, हे तीन टर्म हे जे आहेत हे आहेत UHWचे पॉईंट आहेत. तर तिन्ही जागी हे एक एक वायर काय करायचे आपल्याला लावायचे. तर आपल्याला आता हे PCB check करायला हा एकच पर्याय आहे. आता ह्याच्या वायरी लावताना असं काय नाही बरं का, कुठली वायर कुठं लावली तरी चालते, फक्त तिन्ही पॉईंटला तीन वायर इथं लागल्या पाहिजे. हे तीन पॉईंटला तीन वायरी लागल्या का, तर आता हे जे PCBचा हे आहे, फ्रीजचं जे हे आहे पिन टॉप आहे, पॉवर प्लग आहे, ते काय करायचं आपल्याला इथं लावायचं आहे. लावल्यानंतर बोर्डचा स्विच ऑन करायचा आहे. आता काय करायचं बघा, थोड्या वेळानं नाही 2 मिनिटांना किंवा 3 मिनिटांना, कधी 4 मिनिटसुद्धा लागू शकतात. हे बल्ब काय होते माहिती आहे का, एकदा चालू होते तर परत बंद पडतात. ठीक आहे, जर PCB okay असेल तर, जर PCB खराब असेल तर हे बल्ब लागतील का, नाही लागणार. जर समजा 10 मिनिटापर्यंत हे जर बल्ब नाही लागले तर 100% आपला हा PCB खराब आहे. आणि जर ह्याचे बल्ब लागले तर PCB ह्याचा चांगला आहे, ओके. मग फॉल्ट कशामध्ये असणार आहे, तर कॉम्प्रेसरमध्ये. हे जे कॉम्प्रेसर आहे, कॉम्प्रेसरचे जे वाइंडिंग आहे ते ओके, बरोबर का, म्हणजे हा ग्राउंड पण नाही, पण जाम होऊ शकतो, बरोबर का. जाम झालेलं ते बोर्ड ह्याच्यावर दाखवणार का मल्टीमीटरवर, नाही दाखवणार. मग PCB okay तरी कॉम्प्रेसर जर चालू होत नसेल तर काय, कॉम्प्रेसर गेलेलं आहे, जाम झालेलं आहे. तर ह्याचा आता एक 2 ते 3 मिनिट आपण वाट बघूया, चालू होते का बघूया. हे जे हे आहेत कनेक्टर आहेत, हे कनेक्टर जोपर्यंत कॉम्प्रेसरला लागत नाहीत तोपर्यंत हे काय करते माहिती आहे का, एकदा सप्लाय सोडते आणि जर ह्याला कनेक्टर नाही सापडले, कॉम्प्रेसर नाही सापडला तर ते काय करते, परत जे सप्लाय पाठवलेलं असतंय ते सप्लाय परत बंद करते, ऑफ करते. मग ते काय होतं, एकदा बल्ब लागते आणि लगेच बंद होते. ह्याला जर टर्मिनल नाही सापडले, कॉम्प्रेसर नाही सापडला ह्या सॉकेटला, तर ते काय करते, सप्लाय लगेच बंद करते.
लागले.
हां, हे बघा आले का. तर हे कसं होतंय, दोन्ही लागले, हे एकदा लागते आणि लगेच बंद होत आहे. म्हणजे ह्याचा अर्थ काय, हे PCB चालू आहे. ह्याच्यामध्ये बघा, हे PCB okay आहे याचा, बरोबर का. एकदा बल्ब लागले आणि विजले, मग प्रॉब्लेम कशामध्ये असणार आहे ह्याचा, कॉम्प्रेसरमध्ये. ह्याचा अर्थ काय, इथं कॉम्प्रेसर गेलाय. हे कॉम्प्रेसर आहे ना, बाजारात आला पण नाही बरं का, अजून हे मिळत पण नाही. मग त्यावेळेस तुम्हाला काय करायचं आहे, हे आपल्याला इन्व्हर्टरचा नॉन इन्व्हर्टर करायचं आहे. समजलं ना PCB कसं चेक करायचं, काय प्रॉब्लेम आहे का याच्यात?